रडू नको, रडू नको, रडू नका, रडू नका.
आई म्हणे लेक माझी निघाली सासरी. मंडपी नाते आई कौतिक पाहते.
नंतर नंतर बघू.
अगदारीचे नानुले तुझी चित्रंगी पाना.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. मंडळी, आज ना आमच्या चाळीमध्ये खूप भारी दिवस आहे, कारण अं, प्रणाली ताईची आज हळदी आहे. आणि तुम्हाला पण माहिती आहे चाळीमध्ये हळदी असते तेव्हा किती धमाल असते. जे पण चाळीमध्ये राहत असतील त्यांना अं, खूपच जणांना माहीत असेल. तर आज खूप धमाल असणार आहे, डान्स वगैरे खूप मजा असणार आहे. आणि इकडे बघताय हे प्रणाली ताईचे पप्पा आहेत, अं, काका आहे करा. आणि इकडे बघा हे काका आहेत, इकडे आपल्या जना काका, <laughs> त्यांची बायको ज्योती काकी. तर आज बघताय सर्व बघा सर्व मंडळी आहेत. आता आपण अ, हळदीचा कार्यक्रम अ, चालू होणार आहे, तर जाऊया आपण. हा पाऊसकरांचं घर आहे आपला. पणाली आहे का? पणाली पणाली ताईची आज हळद आहे. बघा इकडे सर्व तयारी वगैरे चालू आहे.
सरकला तो. पटकन सरकवलास.
घरापासून तांदूळ वाट्या होती ताटात ग.
ते वाटीतलं ताटात होत तांदूळ.
चिमटी चिमटी घ्याय घालते.
हो, वरातीला घालायला.
हा, आता दागिने चढवायचं.
पिंजारी बाल रे गलाओ, पिंजारी बाल रे गलाओ, आमच्या प्रणालीच्या माखवाला उशीर झाला. तुझ्या बाबांचे चंचल मन, हळदीचा पिवळा रंग, रंग किती छान ग, हळदीचा पिवळा रंग, रंग किती छान ग, प्रणाली तुझ्या बाबांचे चंचल वैदाला गंगोली, आई म्हणे लेक माझी निघाली सासरी, आई म्हणे लेक माझी.
ते पाटावर लावा.
निघाली सासरी, सासरच्या वाटे बाई करवंदीचे काटे, सासरच्या वाटे बाई करवंदीचे
बस. हा घ्या आता पाच जणी चढवा वरती. हा, तिच्या अंगाला लागलं पाहिजे, पायाला.
अशी नाही इकडे इकडे
काटे, माहेरी येताना आनंद वाटे, माहेरी
वर चढवा, वर चढवा, वर चढवा. एकीने इकडे या, पाठीमागं या एकीने कोणतरी.
तिकडे या ताई.
येताना आनंद वाटे, हळदीने भरले अंग
त्यातले अलग घेऊन या, त्याला खोबरा घेऊन या. खाली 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 खाली
खालून वर घ्या.
बाई गाला गंगोली, हळदीने भरले अंग बाई
हो रात्री.
हा, त्या डोक्यावर ठेवा.
गाला गंगोली, ताई माने बहीण माझी निघाली
हा, चढवा पाच जण.
मग अंगाला कासा.
सासरी, ताई माने बहीण माझी निघाली सासरी, सासरच्या वाटे बाई करवंदीचे काटे, सासरच्या वाटे बाई करवंदीचे काटे, माहेरी.
केसाला खोबरा नाही लागली.
मला बघून घाबरायला नाही पाहिजे म्हणून.
हळद लावलं दरवाजाला, ते हळद लावले, बोट ओढला. पकडा धरा.
रडू नको, रडू नको, रडू नका, रडू नका.
नाही कोणाच भरून.
कुंकू पण लावला. मग आता माझं
हा, नको बाई, सेपरेट रूम.
ए बोल का. गाणं बोला.
गाणी बोला.
ए, गाणं बोल का.
काय काय दारीचा कलर सांगते.
मग
थांबा थांबा,
तू उठव.
ए मनीषा,
घ्या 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 घ्या.
ए, बाई, बाई कुठे गेली आमच्या?
बोला काय चला.
बाई बोला. दारीच्या.
रे कळसांब्या
हा हा, काय करता हो?
द्या द्या द्या. खाला त्याला बस.
बस ना.
हो.
पाणी येतं ना.
होती हीच हो. ही बा काय.
एक होती चिमणी बोला.
ए काय हीच होती.
यजमानी बोलते.
अरे हाच
हे यजमानी गाणं बोलते, हिच्याकडनं प- हे घ्या. हा, हे ज्योतिबाई बोलतात.
बोलू दे, बोलू दे, बोलू दे, बोल नाही, बोलू दे.
बोला बोला.
अगं बोला. ए, जा.
चालेल. बोला, चालू तर करा.
अगं बोल.
बाईला आमच्या काय झालं? बाईला आमच्या
माईक चालू, बोला.
काय झालं का तुम्हाला?
चालू करा.
अरे सुपारी दिली.
ए बोला ज्योतिबाई.
बोल ना ज्योती, काय बोला काय तो.
बोल अगं मनीषा बोल.
नाही रे, गाणे आठवत नाही.
आमची मंडपी नाचे आई कौतिक पाहते.
नंतर नंतर बघू.
अगदारीचे नानुले तुझी चित्रंगी पाना.
उडव ना, कुठं उडव? हे एक तिकडे.
काय तिच्या खाली पा- अंगठ्या बघ, अंगठ्या.
अगं एक एक का?
इकडे कोण आहे? तोंडात जाय नंतर.
तोंडात जाई वाजवा.
व्हिडिओ बनायला कोण आहे बघ. तो द्यायच्या त्या हा त्या अंगठ्याने हे करते. हा, बस बस बस.
कुठे पाय पाय द्या, पाय
पाय दे, दाबायचा, दाबायचा.
पाय द्यायचा, दाबायचा, तो दाबायचा.
हा.
हा, तिथे ठेव, तिथे ठेव. आता उतर खाली.
या आता पुढे या.
उतर उतर उतर
हळू त्यांनी पण लक्षात ठेव. हा.
लगेच आणखी पाय मागे नाही घ्यायचा.
हा, मग हजू द्या.
पाय याच्या पुढे.
चला की गया बायानो माकू नवरीला घालायला. चला की गया बायानो माकू नवरीला घालाय.
भवानी त्यांनी देवानी रंग दिला.
करवतीला लावली. अगं, तुला पहिला लावायची, नंतर तिला.
चला की गया बायानो माकू नवरीला घालायला.
हा काय?
चला की गया बायानो माकू नवरीला घालायला.
चला की गाय बयानू माकू नवरीला घालायला. चला की गाय बायानू माकू नवरीला घालायला.
हळदीच्या माकवाला तिच्या चुळतीने रंग दिला.
हे हल्दीला मिक्स झालं.
हळदीच्या माकवाला तिच्या चुळतीने रंग दिला.
हळदीच्या माकवाला तिच्या चुलतीने रंग दिला. हळदीच्या माकवाला तिच्या चुलतीने रंग दिला.
चला की गाया बायानो माकू नवरीला घालायला. चला की गाया बायानो
हळद लावला दीदीला.
नंतर लाव आता.
उटण्याच्या माकवाला
हा लास्ट मागतोय.
आजचा मान आहे आजचा.
तिच्या बहिणीने रंग
अगं पण हा लास्ट, याच्यानंतर अजून एकदा असेल ना?
नाही, अजून नाही.
दिला.
नाही, पण म्हणजे आपण
आज
उतण्याच्या माकवाला तिच्या बहिणीने रंग
नंतर गेलो हल्दी.
ए, लाव हळद.
दिला.
मला
हळदीन भरली पिवली रात, हळदीन भरली पिवली रात.
मला पासरी
वो ऐसी बात है जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है और उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे छम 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 छम।
तर मंडळी, हळदीचा कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे आणि खूप भारी मजा आली. डान्स वगैरे सर्वजण करत होते आमची सर्व चाळीतली माणसं. आणि कशी वाटली आजची व्हिडिओ? आज प्रणाली ताईची हळद होती, अं, सर्वांनी गाजवली चाळीतल्या माणसांनी. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.